मी राकेश सूर्यवंशी, आपण पाहताय LokRaja बातमी समतेची. तर मी सध्या आलेलो आहे दौंड पाटस रोडवरील हॉटेल चेअरमन ढाबा. तर आपण बघताय माझ्या पाठीमागे आपल्याला बॅनर दिसतंय, त्याच्यावर लिहिलेलं आहे की रोटी फक्त 5 रुपये आणि कोणतीही शाकाहारी भाजी 70 रुपये आणि बाकी चिकन वगैरे ज्या पण भाज्या आहेत, मच्छी करी ते पण आपल्या 100-90 रुपयापासून आहेत. तर नमस्कार, आपण आलेलो आहोत हॉटेल चेअरमन ढाबा पाटस दौंड रोड येथील. तर आपल्यासोबत आहेत हॉटेल चेअरमन ढाब्याचे मालक, आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर, नाव काय आपलं?
नमस्कार. मोहन बाळू बोंगळे.
आपण हे कधीपासून चालवता हॉटेल?
98पासून.
98पासून. इथेच येते याच जागी?
1998पासून याच जागी.
बरं बरं. आपलं कसं काय पण तुम्हाला 5 रुपये रोटी 70 रुपये भाजी तुम्हाला कसं काय परवडतं? नेमकं लोकांना प्रश्न पडतो की बाबा एवढा रेट कुठेच नाही बाहेर, तर तुमच्याकडे फक्त 5 रुपये रोटी आहे, 70 रुपयाला व्हेज भाजी आहे आणि चिकन मसाला अंडा करी पण 90-80-90 रुपयालाच आहे. तर कसं काय परवडतं तुम्हाला?
आता मला शेती बी 15 एकर आहे, शेतीचं उत्पन्न भरपूर येतं. बायको माझी हवालदार आहे होत पोलीस स्टेशनला. मला आनंद, पैसे नाही एक कमी मिळले तरी चालते, पण हे लोकांचे जे येतात मला इतका आनंद वाटतो आहे. मला पैसे नाही मिळले तरी चालते, पण लोकं येऊन जेवून गेले पाहिजे. एखादं म्हणलं पैसे नसले असले तरी बिंदास म्हणतो जेवून जावं.
पण तुम्हाला काय वाटलं की हॉटेल व्यवसायामध्ये यावं?
आता लहानपणापासून जर आम्हाला खायला नव्हतं, मिठात भाकरी चुरून खात होतो. आमची आई चौथीत असताना वारली आणि वडील पाचवीत असताना वारले. त्याच्यामुळं आम्हाला खायला नव्हतं, चटणी आणायची बी पंचायत होती. त्याच्यामुळं म्हणलं हॉटेल टाकणार आणि भरपूर असं लोकांना एकदम स्वस्तात जेवण देणार, पैसे असो नसो, आपल्याला काय नाही कमवायचे, आपल्याला लोकांना जेवण, आपल्याला जी परिस्थिती आपली जी होती ती आता आमची परिस्थिती इतकी भक्कम झालेली आहे भरपूर, म्हणजे आपल्याला सगळं जे पाहिजे नव्हतं. आता मला सायकल पण नव्हती, माझ्याकडे सफारी ट्रोम गाडी आहे, हे आहे, भरपूर काय मला भगवंतानी भरपूर काय दिलेलं आहे.
तुमचं शिक्षण किती झालं आहे शाळा?
माझं तसं खरं पाहायला पाचवीच झालं, पण ऑटोमॅटिकच पास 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 होत गेलो, कधीतरी जायचो कधी असं मिळून माझं 7वी पास झालं आहे शिक्षण फक्त.
मग तुम्हाला काय वाटतं की शिक्षणाचा वगैरे तुम्हाला किती वाटतं का धंद्यामध्ये आपल्याला की शिकलो असतो बरं झालं असतं किंवा असं का तुम्हाला वाटतं काय सगळं प्रवासामध्ये?
नाही, नाही, मला शिक्षणाचं काहीच वाटत नाही. मला पाहिजे ती मला सगळं जनरल नॉलेज हे ते माझ्याकडं सराफापासून म्हणजे कपडे दुकानदार झाले, मोबाईल, सगळी इतकी इज्जत देतात की भरपूर म्हणतात तू सगळं काही हे केलं. आता माझी मुले 17वी शिकलेत, एका मुलाला थोरल्या मुलाला हॉटेलच टाकून दिलं मी.
बरं, तुमच्या हॉटेलला तुम्ही चेअरमन नाव हे काय दिलं म्हणजे काय याच्या मागं?
मी गिरीम गावामध्ये मला एक रुपया खर्च न करता मला गावाने गुलाल पण आणला, चहा पण, म्हणजे सगळं नाश्त्यापासून सगळं गावाने केलं आणि मला 5 वर्षे चेअरमन पद दिलं गावाने.
तुम्ही किती वर्ष चेअरमन होता? किती वर्ष चेअरमन राहिला गावचे?
5 वर्ष मला गावाने दिलं. परत पण हो हो म्हणत होती, पण मला हॉटेल व्यवसाय म्हणजे टाकायचा असल्यामुळं आणि गावात कसं काम करावं लागतं, माझी परिस्थिती नसल्यामुळं मी म्हणलं मला काय करण्याची इच्छा नाही, मला नको.
म्हणजे किती साली तुम्ही पहिल्यांदा चेअरमन झाले होते गावचे?
मी 96 सालीच चेअरमन झालतो.
बरं बरं.
बाकी काय वाटतं तुम्हाला सगळ्या प्रवासामध्ये लोकांना काय सांगाल तुम्ही, किंवा बाकी जे हॉटेल असतात त्यांना काय सांगाल?
मी सगळ्यांनी गावा म्हणजे सगळ्या हॉटेलवाल्यांनी येईल तर विरोध करायची, चेअरमन तू वाढव तुमच्यामुळं आम्हाला. मी म्हणलं हो का तुमचे युनियन बिनियन मला काय घेणं देणं नाही, मला सगळ्यात स्वस्त. मी मरेपर्यंत 5 रुपये रोटी आणि 70 रुपयेच भाजी घेणार. माझे किती पैसे येऊ नाव नाव जाऊ तरी मला काय हरकत नाही.
मग तुम्हाला काय बाकीच्यांकडे विरोध आला तेव्हा तुम्ही काय केलं?
विरोधाला मला काय, मला युनियनमध्ये याच्यामध्ये मला घेऊच नका म्हणलं. मला काय सगळे मिसेस जरी म्हणलं मला 1 लाख रुपये लागले तरी मला लगेच भांडवल देते, कारण मी बडीशेप खात नाही, चहा पित नाही, त्याच्यामुळं मला काही लागले अडचणी आली तरी मिसेस मला पैसे देते. शेतीतलं उत्पन्न माझं मोठं आहे, माझा कांदा घरचा आहे, सगळं घरचं आहे, माझं बरंचसं मटेरियल घरचंच घरचं घरूनच मी तयार करतो आहे.
तुम्ही जेव्हा सुरुवात केली होती हॉटेलची 1998ला, त्यावेळेस आपलं रेट काय होते किंवा?
2 रुपये भाजी आणि 50 पैसे रोटी होती.
ते आज तुम्ही 5 रुपयेपर्यंत आला.
5 रुपये म्हणजे तिथं मी टॉप केला आहे.
मग आता इथून पुढे आता महागाई वाढली असं की तुम्हाला काय वाटतं वाढ?
किती किती वाढली तरी मी जिवंत आहे तोपर्यंत मी 5 रुपयालाच रोटी विकणार, 70 रुपयालाच भाजी राहणार. मी फिक्स केलं आहे ना.
गरिबाला आमच्यासारख्याला इतकं व्यवस्थित वाटतं की बाकी हॉटेलांकडे जर गेलं तर 15 रुपये 12 रुपये रोटी आहे आणि ह्या ठिकाणी 5 रुपये रोटी आहे. तरी मी हे आपल्या भोंगळे साहेबांचं मी अभिनंदन करतो. मी मी माझं नाव सांगून सुरुवात करतो, सॉरी सुरुवात करतो नाव सांगून. मी नामदेव हुले, बेटवाडी. मी एक वायरमॅन रिटायर माणूस आहे, जनसमाजामध्ये नोकरी केलेला. तर ह्या ठिकाणी गोरगरीब आमचे काय पाहुणे नातेवाईक मला फोन जर केला तर मी सांगत असतो, बाबा या ठिकाणी या, 5 रुपयाला रोटी आहे आणि उत्कृष्ट जेवण, 70 रुपयाला भाजी, अशा पद्धतीने इथं जेवण मिळतं. आणि ह्या भोंगळेंचं मी स्वागत करतो, म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही जे आज आलाय तर तुमचं बी मी कौतुक करतो, कारण का जन सर्वसामान्य ग्राहकाला हे परवडलं पाहिजे. आणि हे जर तुम्ही बातमी लावली तर संपूर्ण गिऱ्हाईक आमच्या ह्या ठिकाणी जरी आलं तर आम्ही इतकी सेवा आमच्याकडं उत्कृष्टी, आमच्याकडं निराधार म्हणजे ह्याच्या बाहेरून देश नेपाळवर मुलं आलेले इथं, फार गरीब मुलं इथं, शिकले सवारलेले इथं, त्यांनासुद्धा आम्ही खाऊन पिऊन पेमेंट रोजचे रोज पगार करतो आहे आम्ही. कारण का ते मुलं इतके आनंदी इथं, तरुण मुलं इथं 18, 19, 19, 20 वर्षाची मुलं इथं. तरी ह्या ठिकाणी आता जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे, कोरोनाच्या काळामध्ये ह्या बिचाराने फुकट जेवण दिलेलं आहे, पण ते सगळं नियोजन म्हणजे सगळं नेम पाळून काम केलेलं आहे. आणि मी इथला राहणाराच आहे, गाव बेटवाडीच आहे माझं काय, कारण का मी सर्वसामान्याचं पाहत असतो, गिऱ्हाईकाची कुठली तक्रार नाही. आणि
नमस्कार, तर आपल्यासोबत आहेत इथे हॉटेलमधील कामगार आचारी, तर त्यांना आपण विचारूया.
नाम क्या आपका?
सुरेश सार्की।
कहाँ से है आप?
नेपाल से।
कब से काम कर रहे हैं इधर?
इधर 2 साल हो गया।
चेयरमैन के 2 साल काम कर रहे हैं आप?
हाँ।
कैसा आपका अनुभव कैसा है?
अनुभव तो ठीक ही है इतना।
हाँ, कैसा लगता है काम करके आपको?
ठीक। काम ठीक है, अच्छा है।
आपको क्या लगता है, आपके मालिक को इतने परवड़ता होगा क्या, 5 रुपए में रोटी देते हैं, 70 रुपये में भाजी?
हाँ, परोड़ता है ना, इसी तो दे रहे हैं ना, परोड़ता बोल के।
तो कैसा आपको क्या लगता है, कैसे?
नहीं परोड़ता तो क्या करें, करते थे।
आपको क्या लगता है सर?
नहीं, 10 5 रुपये नहीं पड़ता।
नहीं पड़ता, फिर भी आपके मालिक देते हैं?
नहीं पड़ता। देते हैं।
तो क्या लगता है आपको, क्यों देते होंगे?
क्यों ऐसा लोक सेवा थोड़ा अच्छा काम कर रहे सेठ अपने लिए।
अच्छा काम कर। कब से काम कर रहे हैं आप इधर?
मैं 10 साल हो गया।
10 साल। कैसा आपका एक्सपीरियंस 10 साल का?
10 साल भी अच्छा है।
अच्छा है। कैसा चलता है होटल बाकी? कोविड में कैसा था?
होटल अच्छा चलता है ऐसा।
कोविड के टाइम कैसा था?
कोरोना टाइम में अच्छा था।
कोविड के टाइम में चालू था क्या?
चालू था। चालू था वो।
चालू था क्या? कैसे चालू था कोविड के टाइम रिस्पॉन्स कैसा था?
ऐसा ऐसा गपचुप में।
ऐसा कितने लोग आते हैं रोज़, आपको क्या लगता है, कितने, कैसा रहता है रिस्पॉन्स?
तो रेगुलर बोले तो ऐसा 500-600 आते हैं।
Okay okay Okay
हाँ। बाकी।
बोलिए बोलिए.
क्या लगता है आपको?
अच्छा है.
इधर काम कर कैसा लग रहा है आपको?
अच्छा है ना, पेमेंट भी अच्छा है, सब बाकी अच्छा है.
सब अच्छा है। कितने साल से काम कर रहे हैं इधर?
हाँ भाई, कुछ मेरे 5 साल हो गए अभी.
5 साल हो गए। आप कब से काम कर रहे हैं इधर?
2 साल से।
2 साल से। कहाँ से आए आप?
नेपाल से।
नेपाल से।
हाँ।
नेपाल से आके यहाँ काम करने के आए थे क्या दूसरा कोई वजह से आए थे?
इधर ही आए थे काम करने।
इधर आया था क्या?
हाँ।
तो कैसा लग रहा है आपको इधर काम करके?
अच्छा लग रहा है।
अच्छा लग रहा है।
अच्छा।
कसं वाटतं आपल्याला हॉटेलमध्ये क्वालिटी वगैरे? एवढ्या कमी पैशामध्ये खरंच क्वालिटी मिळते, तुम्हाला काय वाटतं?
हो, एकदम बेस्ट क्वालिटी.
बाकी?
खाण्याचा आनंद येतो आहे.
हां,
10-20 रुपये कमी असले तरी मालक म्हणतात की बा राहू द्या. एक स्वरूपाचं अन्नदानच करताय मोठ्या प्रमाणात.
धन्यवाद.
एकदम मस्त जेवण होतं.
हां, क्वालिटी बाकी?
एकदम मस्त जेवण होतं. एक नंबर, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
कारण रेट एवढा कमी असल्यामुळे लोकांना वाटतं क्वालिटी मिळते की नाही का वाटतं?
नाही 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 नाही, मस्त क्वालिटी होती, एक नंबर.
ओके
प्रत्येक वेळेस मी जेवायला इथंच येतो.
ओके,
हो, 5-7 वेळा मी जेवायला आहे ना इथं चाललेलो या चेअरमन हॉटेलला.
धन्यवाद. <laughs> नमस्कार. अरे कुठून आला मित्रा?
केडगाव.
कुठून आलाय?
केडगाव.
केडगाव. कसं वाटलं जेवण?
मस्त.
हा, मस्त आहे.
मस्त.
काय घडलं जेवायला?
पनीर मसाला.
चालतंय.
नाही नाही, जेवण एक नंबर आहे. आमचं काय ड्रायव्हर धंदा आहे, ड्रायव्हर आहे, गाडी समोर उभी आहे. हे आमचं आम्हालाच माहीत नाही कधीपासून थांबतो आहे, पण जेवण तेव्हापासून आहे ना एक नंबर आहे. डेली येणं जाणं आमचं पुणे ते दौंड, दौंड शुगर ते पुणे आमचं चालू आहे. डेली येतो, डेली जेवण करतो. जेवण एक नंबर, एक नंबर आणि चांगलं आहे, अतिउत्तम. धन्यवाद.
त्यांच्याकडे आपण बघतो इथं पाटस दौंड रोडवर त्यांचं हॉटेल आहे, हॉटेल चेअरमन ढाबा. इथं फक्त 5 रुपयाला रोट्या आणि 70 रुपयाला कुठलीही व्हेज भाजी आपल्याला मिळते. तरी सगळ्यांनी एकदा नक्की एक वेळेस आपण हॉटेलला भेट द्यावी आणि इथला आस्वाद घ्यावा असं मला वाटतं. Thank you, धन्यवाद.